पापड येथे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ पापड आरोग्य शिबिराचा कार्यक्रम राबविला. नांदगाव खंडेश्वर पापड सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ पापड, तालुका नांदगाव येथे आरोग्य शिबिर मोहिमेअंतर्गत दिनांक 29 ऑगस्ट 2025 या रोजी आरोग्य शिबिराचा हा उपक्रम राबविण्यात आला. हा उपक्रम सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने राबविण्यात आला. यामध्ये प्रमुख पाहुणे माननीय सौ उज्ज्वलाताई युवराज इंगडे व माननीय श्री वाल्मिकभाऊ इंगडे, ग्रामपंचायत सदस्य यांचे हस्ते प्रथम आरोग्य शिबिर तपासणी करण्यात आली. सोबतच डॉक्टर सोनवणे वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर एस भोपळे वैद्यकीय अधिकारी, श्री व्ही. व्ही. सोनवणे आरोग्य अधिकारी, श्री चव्हाण, श्रीमती पवार, श्री योगेश सानप आरोग्यसेवक, श्री इरफान शहा, श्री सोनवणे, शीतल इनकर स्टाफ, श्रीमती वरघट, श्रीमती कोकाटे, श्रीमती पाके, श्री गणेश ठाकरे वाहनचालक, श्रीमती भारती बावसे, राजू गेडेकर परिचयक, श्री अंकुश पोची, वैभव झाडे, श्री मयूर गेडेकर कर्मचारी सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन हिमोग्लोबिन, शुगर, ECG इत्यादी प्रकारची तपासणी करण्यात आली. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष प्रवीण कडू, क्रांती सोनवणे, सूरज जीवतोडे, राहुल बोदडे, प्रथमेश रोहनकर, सुमित चपके, तुषार शिवणकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक प्रयत्न केले. बघत रहा आपला महाराष्ट्र, दिशा परिवर्तनाची. नवीन असाल तर.